तीन वर कर ना, आवाज नाही येत आहे. अरे काय दिसतच नाही, एवढा वाफ सोडली. अरे गणपती.
काय गणपती का?
हा, गणपती बघत नाही ते.
हा, ते अगरबत्ती सारखं हे करतात ना.
ते धुवा असतो. ते धुवा टाकता, लाल करता आणि ते काय पण मारता. अरे बघू द्या ना रे. हा, आपण खूप मोठा गणपती आहे. पप्पा, किती फुटाचा गणपती आहे? मग बघून वाटतंय 20-50 फुटाचा गणपती आहे.
एवढा?
हा.
लांब आहे रे, मोठाच आहे ना.
मग ते 50 फूट. हे थोडस छोटा पण लई मोठं आहे. अरे लाईन लावली रे.
तोंड बंद करशील तर माहित पडेल ना.
लय बडबड बडबड करतो बाबा तो. What what चालूच राहते त्याची.
हो.
ऐक ग. हाय, welcome दादा, गणेश दादा. झालं का जेवण वगैरे? प्रमोद दादा, हाय, welcome. हो, काय मेनू होता आज दादा?
लाइक कर दिया जी आप लाइव पर. कुसुम जी, मुंबई की हीरोइन जी को नमस्कार, प्रणाम जी. मुंबई नवीन पार्टी राजस्थान से. काय करताय? कपड्यांचे घड्या करत होती दादा मी. कुसुम जी, हाय खीमा भैया, लाइक करने के लिए thank you so much. हो गया क्या खीमा भैया खाना वाना?
ते वाफ घेतली तर कप निघते ना.
हम्म.
मग.
पहला लाइक मेरा है जी आपकी लाइव पर कुसुम जी. Thank you Khima भैया.
अजून 15 मिनिटांनी घे.
गणेश दादा welcome. लडूबाई, लाडूबाई, 3 नंबर मतदान केलं, जेवण झाले, good night, bye bye. Ganesh दादा, thank you so much लाईकसाठी. Bye bye, take care, काळजी घ्या. विनायक दादा, हॅलो ताई. विनायक दादा welcome. झालं का जेवण विनायक दादा?
तिथे बाजूला जाऊन बघतो का?
मी मम्मीची लाईव्ह बघते.
आवाज स्लो कर ना, म्यूट कर फक्त. विनायक दादा, झालं का जेवण? लाडूबाई, गणेश भाऊला जेवण नाही करणार का आज? गणेश दादा, डायरेक्ट मी bye bye night good night बोलले ना, म्हणून बोलले मी. Welcome आहे गणेश दादा. जय भीम क्रांतिकारी. बोला, काय म्हणतात तुम्ही? येतात, बाय बाय करतात लाईक करून, मग कसं बोलू मी? मला वाटलं गेले की काय मग. आता बोला, बाय बाय नका करू गणेश दादा. झालं ताई माझं जेवण, तुझं झालं का? हो विनायक दादा, झालं माझं पण जेवण. लाडूबाई, तुला चांगलं माहिती ना गणी. बोला, जय भीम, जय शिवराय. हे काय? जय हो आपको, नमस्कार, प्रणाम जी. कुसुम जी, कुसुम जी, कुसुम जी, बारिश चल रही है जी क्या आपके मुंबई में? खूब बारिश चल रही है भैया, खीमा भैया, बहुत बारिश है, कहीं जाना वाना भी नहीं हो रहा है बाहर. मी गाडी चालवताना कमेंट करत आहे लाडूबाई तुला. अरे गणेश दादा, नका करू मग कमेंट. गाडी चालवताना रिस्क नका घेऊ. पण कमेंट नाही केली तरी चालेल गणेश दादा, पण गाडीकडे म्हणजे लक्ष द्या तुम्ही तिकडे. मधुरी ताई कशा आहेत? मी मस्त ताई, तुम्ही कशा आहात? झालं का जेवण वगैरे? Welcome आहे तुमचं पण.
90 40. फिटनेस टू व्हीलर चालवत आहे ताई मी आहे बा रोडवर. गणेश दादा, नका करू मग कमेंट, रिस्क नका घेऊ तुम्ही. हाय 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 हाय. सोनूनी पाठवली सपोर्टिव्ह कमेंट. हमारे राजस्थान में बारिश चल रही है जी Kusum जी, मुंबई जैसी. जय भीम, नमो बुद्धाय. हाँ ना भैया, बहुत ही परेशान कर दिया है बारिश ने. 2 दिन से पूरा पानी, बारिश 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 चल रही है हमारे इधर भी बहुत. खीमा भैया.
इधर जाने को भी नहीं दे रहे.
बाहर का पूरा काम ही अटक गया है, कोई काम भी नहीं हो रहा है, कुछ नहीं. अभी थोड़ी सी बारिश बंद थी तो अस्पताल जाके आए, घर पे आते एकदम तो चालू हो गया बारिश. क्या करने का अभी? बारिश के वजह से पूरा काम रुक जाता है. सीसी वाले कमेंट करा पटापट, कुठून आहे कळू द्या बरं सगळे. अरे, कमेंट हाईड झाले, थांब. तेच म्हणते. अरे लाडूबाई, हाय, welcome. कशी आहेस तू? माऊ हाय. माऊ, झालं का जेवण? हो ग माऊ लाडूबाई, तू कशी आहेस? तुझं जेवण झालं का? बारिश मेहमान कुछ दिनों के लिए रहते हैं जी Kusum जी, फिर चले जाते हैं तो वापस नहीं आते हैं जी Kusum जी. जय भीम. हाँ, वो तो है भैया. मस्त तू? मी पण ठीक आहे लाडूबाई. नाही, आता करायचं आहे. एवढं लेट ग? तुझा पाय बरा आहे का लाडू? बसलेच जेवायला ये जेवायला. ओके ओके, जेव जेव. हो नमामी.
मम्मी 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 मिमी.
हम्म. हो, बरं आहे माऊ. हो का? या थंडीमुळे खूप पेन होत असेल ना लाडूबाई?
गाजर खायला आवडते सशाला. कुसुमबाई, लाईक व कमेंट करायला आग्रह कशाला? विकी, welcome आहे तुझं. झालं का जेवण? हो ना ग. 4-4 महीना क्या मौसम है शहर में जी.
हो ना. असं बोलत बोलत जा, काकडी कापून आण ना.
कुसुम जी. मी खायला ग्रीन टी नाही प्यायची?
हम्म, हम्म. नंतर पिऊया ना, पहिले डाएट काहीतरी खायला.
माव खूप दुखतोय. चल बाय, काळजी घे, बोलू आपण. हो हो लाडूबाई, चालेल चालेल. तू पण घे काळजी आणि जेव पोट भरून. गर्मी, सर्दी, बारिश. हाँ ना खेमा भैया, वही तो मौसम मौसम ही है ना, उसमें तो जीना है अपने को. बारिश, गर्मी, ठंडी. करो करो कमेंट पटापट. सर्वेश, महाराष्ट्र में पड़ती ना बारिश. यूपी मध्ये नहीं पड़त? खीमा भैया तो बता रहे यूपी में बारिश हो रही है ऐसा. सर्वेश कुमार, जन्म हुआ मरने के लिए मरना होता है, वापस जन्म लेने के लिए मरना होता है, वापस जन्म लेने के लिए. कुसुम जी, जय भीम. हाँ, वो तो बात है, जिंदगी में आए तो मरना तो है सबको ही.
4 दिन से बारिश बंद है. हा का? 5 नंबरला शिंका मारला म्हटलं माय. आता चाललो गणपतीला नदीत बुडवायला.
मम्मा.
कालपासून म्हणत होतो गणपती मी जातो नदीला पोहायला.
मम्मा.
हो का? हं?
हे कसं बॅक करायचं?
हा का गणेश दादा? गणेश म्हणते विक्की दादा. हाय कुसुम ताई, welcome. Sidhu दादा, झालं का जेवण सिद्धू दादा? नमस्कार, welcome.
त्यांनी काय केलं त्या मोबाईल मध्ये दाखव.
यूपी, पंजाब, हरियाणा में बारिश तेज हो रही है जी.
त्यांनी कमेंट पाहत ना.
Kusum जी, हाँ क्या कि भैया? हम्म.
कमेंट वाचली? Comment, comment.
थांबा असते.
माझी comment.
Like video, thank you Siddhu दादा. जेवण झालं का ताई तुमचं? हो सिद्धू दादा, झालं. माझं जेवण झालं ताई. I love you too mummy. Thank you बेटा. जेवण झालं ताई तुमचं? झालं जेवण झालं का ताई? हो हो. काय म्हणता सिद्धू दादा? तुमच्या गणपतीचं तर विसर्जन झालं ना? काकडीला चव लागत नाही ना, अशी पचकी पचकीच लागते. लालबागचा राजा विसर्जनसाठी मार्गस्थ, सकाळी विसर्जन होणार लालबागचा राजा. हो. स्वरूपला झोप आली. झोपू नको स्वरूप. जेवलास का स्वरूप तू? आज माझ्या इथे पण विसर्जन सोहळा झाला. हो का? तुमच्या घरात CCTV कॅमेरे लावले आहेत काय? माझ्या घरी एक छोटा 4 वर्षाचा CCTV camera आहे. पण तो काय बोलतो, शाळेत जातो, छान छान मस्ती करतो. CCTV camera गावाला गेला का मला करमत नाही. म्हणजे विकी दादा लय लेट झाले भो तुम्ही. अरे देवा, अरे मी दवाखान्यात गेली होती स्वरूप.
एकच तास घ्यायची लाईव्ह आज, जास्त नाही घेणार. बोल म्हणून म्हणते झोपू नको. उद्या सुट्टी ना तुला स्वरूप? ताई, सकाळी विसर्जन होणार लालबागाचं. लालबागच्या राजाचं दरवर्षी तेव्हाच विसर्जन होतं ताई. हा का व? सकाळी होतं विसर्जन? हा का? मला नाही माहिती सिद्धू दादा. मग यांना माहिती सगळ्या गोष्टी.
पाहिजे का अजून एक कापून आण जा. मीठ टाक ना हो.
जात मी जात.
जाऊ ना.
हा ताई. मला नाही माहिती खरंच बरं का सिद्धू दादा. अरे भो, माझी कमेंट कुठे गेली रे स्वरूप? तुझी कमेंट कुठे वाचली की मी? लय लेट झाले भो तुम्ही असं बोललास ना, वाचली की मी ती कमेंट. काय जेवला स्वरूप तू? स्वरूप झोपला तर स्वरूपच्या याच्यामध्ये कोण बोलतोय? स्वरूपचा पप्पा? काय रे स्वरूप? अहो ताई, माझ्या घरचा CCTV camera म्हणजे माझी 4 वर्षाची छोटी ही ती गावाला गेली का मला करमत नाही. अरे देवा, नाही करमत आपल्या मुलांमुळे खरंच विकी दादा. माझा मुलगा तर फक्त बाजूला गेला ना अर्धा एक तासासाठी तर मला घर खायला उठत. आपल्या मुलांमुळे आपल्याला करमत नाही खरं बरं आहे. आपले मुलं आपल्या घरातली शान आहे, शान. ते घरात राहिले का वैताग येतो आणि ते घरात नसले ना आपल्याला करमत नाही. अशी गोष्ट आपली, म्हणजे प्रत्येक घराची अशी गोष्ट आहे.
बरोबर ना विक्की दादा?
मीठ टाकलं?
हा.
दो दो दो.
सीसी वाले बोला, पटापट कमेंट करा. एवढ्या रात्रीचं कोणी येत नाही लाईव्हला, कोणीच नाही बघा. बंद करू? हम्म?
मग का नाही, आज विसर्जन आहे ना हो.
नाही मग.
हे खूप आवडत.
करू का बंद?
बंद कर, बंद कर.
सीसी वाले, चला बाय बाय मग. कोणी नाही आज लाईव्हला.
बंद कर.
चलो उनसे मिल मिल जाते.